Rahaupdatenews.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देणारे मंगेश चव्हाण राज्यातील पहिले आमदार. अहमदाबाद येथील सायन्स सेंटरला चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांची अभ्यास भेट. पाटणादेवीत उभारले जाणार राष्ट्रीय पातळीवरील भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटर. वैदिक ते आधुनिक गणिताचा प्रवास मांडणार. मनोरंजनात्मक खेळ आणि भास्कराचार्यांचे जीवन दर्शनही घडणार. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह एका अभ्यास गटाने नुकतीच अहमदाबाद येथील सायन्स सेंटरला भेट दिली. या अभ्यास दौऱ्यात त्यांनी अहमदाबाद सायन्स सेंटरमधील नाविन्यपूर्ण उपक्रमांचा आढावा घेत माहितीही जाणून घेतली. पाटणादेवी येथे आमदार चव्हाण यांच्याच प्रयत्नातून राष्ट्रीय पातळीवरील थोर गणितज्ञ भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटर उभारण्यात येत असून त्यासाठीचा सायन्स सेंटरचा अभ्यास दौरा करण्यात आला. अलीकडेच मुंबई भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यभरातील आमदारांना नाविन्यपूर्ण स्थळांना भेटी देऊन आपल्या मतदारसंघातही अशा स्वरूपाचे उपक्रम उभारणी करण्याचं आवाहन केले होते. यानंतर अवघ्या 4च दिवसात आमदार चव्हाण यांनी पंतप्रधानांच्या आवाहनाला प्रतिसाद देत सायन्स सेंटरचा अभ्यास दौरा पूर्ण केला. पंतप्रधानांच्या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देणारे ते राज्यातील पहिले आमदार ठरले आहेत. चाळीसगाव शहरापासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर नैऋत्येला पाटणादेवीचा निसर्गरम्य परिसर असून येथेच गणितज्ञ भास्कराचार्य यांनी गणितावरील अनेकविध मौलिक ग्रंथ साकारले. विशेष म्हणजे या दरम्यान त्यांनी खगोल व पर्यावरणाचाही पारदर्शी अभ्यास केला. आपल्या ग्रंथांमध्ये त्यांच्या नोंदी घेतल्या आहेत. शून्याची संकल्पना मांडल्याने त्यांच्या अभूतपूर्व संशोधनाची राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही दखल घेतली गेली. आजही त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी देश विदेशातील अभ्यासकांना ओढ आहे. पाटणादेवी येथे त्यांनी खगोलशास्त्राचाही अभ्यास केलाय. त्यांचे नातू चंगदेव यांनी भास्कराचार्य यांच्या वंशावळीचा शिलालेख कोरून ठेवला आहे. हा शिलालेख पाटणादेवी येथे उपलब्ध असून 1861 मध्ये डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी पाटणादेवी मंदिराला भेट देऊन शिलालेख शोधला. या शिलालेखामुळे भास्कराचार्य हे 12व्या शतकात होऊन गेले. ते या परिसरात वास्तव्यास होते याची माहिती प्रथमच समोर आली. भास्कराचार्य यांच्या याच स्मृती जपण्यासाठी आमदार चव्हाण यांनी पाटणादेवी येथे इनोव्हेटिव्ह सेंटर उभारण्याचा संकल्प केला आहे. तर अभ्यास गटात याचा समावेश होता. आमदार मंगेश चव्हाण यांच्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथील खगोलशास्त्रज्ञ व MGM APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्राचे प्रमुख श्रीनिवास औंधकर, जळगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे, जे जे स्कूल ऑफ आर्टच्या ड्रॉइंग व पेंटिंग विभागातील प्राध्यापक डॉक्टर विजय सकपाल, मुंबई येथील संशोधक, लेखिका व इतिहासकार स्नेहल तांबुलवाडीकर खेडकर, मुंबईस्थित वास्तुरचनाकार धवल मलेशा, नाशिक येथील संरचनात्मक अभियंता अतुल अडावतकर, चाळीसगाव येथील सामाजिक व सांस्कृतिक विषयाचे लेखक जिजाबराव वाघ आदींचा समावेश होता. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.